महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांनी काल जो परिपत्रक तो दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे APAAR I D दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काढण्याची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत. बघा, आपल्या शाळेतील APAAR I D विद्यार्थ्यांनी काढायचे राहिले असेल तर त्याची डेडलाईन या ठिकाणी दिलेली आहे, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला पूर्ण करायची आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे APAAR I D APAAR I D UDISE plus प्रणाली मार्फत काढण्यासाठी सर्व शिक्षण अधिकारी यांना कळवण्यात आले होते. विद्यार्थ्यांना APAAR I D प्राप्त झाल्यावर विद्यार्थ्याचे डिजिटल पद्धतीने चाइल्ड ट्रॅकिंग, विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस इत्यादी बाबीचे संनियंत्रण करता येईल. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या युडायस प्लस प्रणालीद्वारा प्राप्त अहवालानुसार राज्यातील एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट एकवीस लाख म्हणजे पंच्याऐंशी टक्के विद्यार्थ्याची APAAR I D काढण्याची कार्यवाही पूर्ण झालेली असून दोनशे चार पॉईंट ब्याऐंशी लाख म्हणजे पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण झालेले आहेत. राष्ट्रीय मुख्य सचिव भारत सरकार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सभेमध्ये राज्यातील विद्यार्थ्यांचे APAAR I D तयार करण्याबाबतच्या विषयाचा आढावा घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय पत्र क्रमांक तीन नुसार सर्व विद्यार्थ्यांची APAAR I D काढण्याची कार्यवाही दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यासाठी कळवण्यात आले आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या अहवालानुसार शाळेतील पूर्व प्राथमिक इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्याची APAAR I D काढण्यासाठी नोंदणी केलेल्या नसल्याचे दिसून येत आहे. बघा, आपण इयत्ता पहिली ते सातव्या वर्गापर्यंतचे फक्त आपली जो पहिला वर्ग आहे त्या पहिल्या वर्गाचेच शक्यतो APAAR I D काढायचे राहिलेले आहेत. अहवालानुसार एकोणतीस पॉईंट ऐंशी लाख विद्यार्थ्यांनी अद्यापर्यंत APAAR I D काढण्यासाठी नोंदणी केली नसल्याचे दिसून येत आहे. करिता जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावरून कॅम्प आयोजित करून प्रलंबित शाळांमधील विद्यार्थ्यांची APAAR I D काढण्याची कार्यवाही तात्काळ पूर्ण करण्यात यावी. म्हणजे जर APAAR I D काढण्यासाठी आपल्याला जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावर कॅम्प आयोजित करून प्रलंबित शाळांमधील विद्यार्थ्यांची APAAR I D काढण्याची कार्यवाही तात्काळ पूर्ण करण्यात यावी. याबाबत जिल्हा, तालुका स्तरावरून दररोज आढावा घेण्यात यावा. APAAR I D काढत असताना शाळांना अडचणी येत असल्यास जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी म्हणजे प्राथमिक व माध्यमिक यांच्याशी संपर्क करण्यासाठी कळवण्यात या यावे. या ठिकाणी साहेबांची या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच आपल्याला आता इयत्ता पहिलीतील वर्गातील विद्यार्थी किंवा काही विद्यार्थी राहिले असतील त्यांचा APAAR I D काढण्याची अंतिम मुदत एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस अशी या ठिकाणी दिलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.